ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
खानदेश शिक्षण मंडळाची निवडणुकीत संचालक पदासाठी तीन पॅनल रिंगणात आहेत. तिघांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. नगरपालिका निकाल लक्षात घेता पाकिट देऊनही मतदान आपल्या मर्जीप्रमाणे मतदार करतात. हा पॅटर्न लक्षात घेता आशीर्वादने पाकिट वाटली तरीही मतदान मिळेल का? आशीर्वाद पॅनलवर नाराजीचे सूर मोठ्या प्रमाणावर आहेत. खूप काही चर्चा सुरू आहे, त्यामुळे यंदा निवडणूक जिंकणे सोपे नाही. यंदा सॉलिड फुली जोरात चालेल, त्यामुळे सर्व गणित विस्कळीत होणार आहेत. 5541 मतदार आहेत, त्यापैकी 3500 मतदान होईल. त्यातही सॉलिड जास्त चालल्यास कोणतेही पॅनल पूर्ण येणार नाही. काही उमेदवार यांना व्यक्तिशः विरोध असल्याने त्यांच्या विरोधात छुपा प्रचार सुरू आहे.